लक्ष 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 लक्ष.
मुख्यमंत्र्यांच्या स्वप्नातील राज्य सरपंचांच्या मदतीनं घडवू, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. राज्यात 28,000हून अधिक ग्रामपंचायती आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रामविकासात मोठ्या बदलाची अपेक्षा व्यक्त केली असून हा बदल सरपंचांच्या सहकार्याने पुढील काळात निश्चित साध्य करू, असं आश्वासन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं. मुंबईतील मंत्रालयासमोरील निवासस्थानी अखिल भारतीय सरपंच परिषदच्या शिष्टमंडळाने मंत्री गोरे यांची भेट घेऊन विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं आणि त्यांचा सत्कार केला. परिषद अध्यक्ष जयंत पाटील यांनी मानधनवाढ, ग्रामपंचायत सदस्यांसाठी मासिक भत्ता, सरपंचांना विमा संरक्षण व पेन्शन लागू करणं यासारख्या महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. तसेच ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढीसाठी प्रभावी उपाययोजना राबवण्यावर भर देण्याची मागणी केली. प्रशासक असलेल्या ग्रामपंचायतींना 15व्या वित्त आयोगाचा निधी द्यावा, मुंबईत सरपंच भवन उभारणे, सरपंचांवर गुन्हे नोंदवण्यासाठी संरक्षण कायदा लागू करणं. मंत्री गोरे यांनी सांगितलं की मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय स्तरावर ग्रामविकासाच्या क्षेत्रात नावलौकिक मिळवेल. सरपंचांच्या मानधनात वाढ लवकरच अंमलात आणली जाईल व ग्रामपंचायतीचे आर्थिक स्वावलंबन साधण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. यावेळी अखिल भारतीय सरपंच परिषदचे उपाध्यक्ष शशिकांत मोरे, पंचायत राज विकास मंचचे उपाध्यक्ष सुहास चव्हाण, विदर्भ प्रमुख संदीप ठाकूर यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामविकास मंत्र्यांनी सर्व मागण्यांचा सन्मानपूर्वक अभ्यास करून सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं.
दरवर्षी पुढे वळतो. छोट्यातल्या छोट्या ग्रामपंचायतीचा 22 लाख, मोठ्या ग्रामपंचायती 1-1 कोटी रुपये जुनी थकबाकी. त्याच्यावर आम्ही चर्चा केली की डोंगरे साहेबांची आमची चर्चा झाली तर आमचं असं ठरलं की अभय योजना राबवायची आणि त्या अभय योजनेमध्ये जुनी थकबाकी भरण्यासाठी 3 महिन्याची मुदत द्यायची. जो कोणी ग्रामस्थ 3 महिन्यात जुनी थकबाकी भरल त्याला 50% माफी द्यायची आणि मागचा विषय एकदा संपवायचा. तर ह्या एका निर्णयामुळे राज्यातील ग्रामपंचायत केवळ 2 ते 3 हजार कोटी रुपये जमा होतील, ज्यामुळे गावातल्या विकास कामाला मदत होईल. थकबाकी जी सोडून दिली गेली आजपर्यंत त्याच्याऐवजी ती थकबाकी येईल. आपल्या एका निर्णयामुळे शासनाचे पैसे खर्च न होता 2-3 हजार कोटी ग्रामपंचायतींना उपलब्ध होतील. त्यामुळे आपण याही बाबतीत लक्ष घालावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि जर 3 वर्ष थकबाकी राहिला माणूस तर त्याच्या मालमत्तेवर बोजा यावा, त्याची कोणत्याही प्रकारची मालमत्ता असू द्या त्याच्यावर ग्रामपंचायतीचा बोजा जावा. त्याचवेळी माझ्या साहेबांनी 15 लाखाची जी विकास काम करण्याचा आमचा जो अधिकार कोर्टाच्या एका निर्णयामुळे हिरावून घेतला गेला होता त्याच्यामध्ये अभ्यास करून विधी व न्याय
शासनाच्या त्यात त्या बाकीचे निकष आहेत, म्हणजे तुमचं लोकसभा आहे, ग्रामपंचायत सोडवलं पाहिजे, ग्रामपंचायत कशी असली पाहिजे, कामकाज कसं ऑनलाईन चाललं पाहिजे, लोकांना कशी डिजिटलचा विषय आहे, म्हणजे खूप सारे विषय आहेत.
लोकसभा.
सरकार दर्जा आहे, गावात सगळ्या मुलांचं, सगळ्या लोकांचं आयुष्यमान भारतचं कार्ड असलं पाहिजे, सगळ्याचं किसान कार्ड असलं पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांचं, असे काही निकष आपण त्यांना ठेवतो की त्यातनं या सगळ्या शासकीय योजना तुम्हाला खूप चांगल्या राबवता येतात. आयुष्यमान भारताचं कार्ड नाही तुमच्याकडे तर तुम्हाला योजनेचा फायदा नाही. हे जे योजना आहे त्याचा 100% अंमलबजावणी करण्यासंदर्भातला जो विषय आहे, जे गाव सर्वोत्तम करत त्या गावाचा विषय, असे तालुका निहाय आपण तालुक्यातनं 5 गावं, तालुक्यातनं 5 गावं, जिल्ह्यातनं 5 गावं, एक विभाग, असं 90 दिवसाची स्पर्धा आहे. 90 दिवसात आपण त्यामुळे तुम्हाला खूप काम करता येईल. सुदैवानं ग्रामविकास खात्यात असल्यामुळे आपण देण्यासारखं खूप आपल्याकडे आहे, आपणही खूप काही देऊ शकतो त्या सगळ्या. तर गावाला किती बक्षीस म्हणजे मागे जलयुक्त शिवारचं चळवळ झाली होती मागे, जलयुक्त शिवार पाणी फाउंडेशनची, अमेरिकनची, तेव्हाही त्याला 1 कोटी बक्षीस होतं गावात. त्या योजना आपण तेव्हा ते संदर्भाचं मेजर काम होतं.
आणि
आता आपण या सगळ्या सिस्टममध्ये आपण सगळा क्लब करतो, एक योजना आहे. तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं. तुमचा
आम्ही त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाग सहभाग घेऊ.
सहभाग मोठा आहे. माझं म्हणणं आहे की पहिल्या वर्षी 20%, दुसऱ्या वर्षी 20%, तिसऱ्या वर्षी 20%, चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी 100% गावात तुमचा सहभाग राहावा.
तुम्ही जबाबदारी द्या, आम्ही त्याला
5 वर्षात पहिल्या वर्षी 20% गाव, 100% गाव घेऊन होत नाही.
हो हो
जे गावात जे निकष पूर्ण करतील स्पर्धेत भाग घ्यायला, त्याला आपण स्पर्धेच्या पूर्वतयारीचे निकष पण देणार आहे. ते निकष पार करणारी गावं स्पर्धेत सहभागी होऊ शकतात, ते सहभागी घेतलेली गावं स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात.
वाढत वाढत.
हा असा तो प्रोसेसचा भाग आहे. त्यामुळे तुमचा विकासाची जी कल्पना घेऊन पुढे जातात तर आपल्याकडे आहे, पर्यटन आपल्याकडे आहे, ग्रामपंचायत कार्यालय बांधण्याचं आपल्याकडे योजना आहे. मेजर योजना ज्या आहेत त्या आपल्या वाट्याला, उद्योग आपल्याकडेच आहे, बचत गट आपल्याकडे आहे, शेतकरी उत्पादक गट निर्माण करायचे त्याला मदत करायचं आपल्याकडेच आहे. आता या ज्या योजना आहेत त्याच्या अंमलबजावणी होते हे सगळ्यात मोठी अडचण आहे. किती गावात शेतकरी उत्पादक गट तयार झाले आणि ते किती उत्पादन घेतात, किती ऍक्टिव्ह आहेत, काय
कागदावर
काहीच नाही ना. मग अशा काही योजना जर पूर्वी तुम्ही त्याचं आर्टिस्ट पाठबळ उभं केलं पाहिजे. ही योजना आपल्या सगळ्यात ते समजून म्हणजे स्थापन करायचं गप होतं, स्थापन करून ते ऍक्टिव्ह राहायला पाहिजे, असा विषय आहे. कोणाची टर्नओव्हर किती आहे, कसं आहे, काय, या सगळ्या गोष्टी आहेत. सेंद्रिय शेतीचा विषय तुम्हाला माझा आता योगाने तुम्ही 100 गाव, योगानं 100 गावाची जी कल्पना तुम्ही आता सांगितली, मी जस्ट ती मिटिंग करून इथं आलो. म्हणजे त्यांची जुनी फडणवीस साहेब चालू असताना ते साहेबांनी त्यात काय CSRचे पैसे जोडून काही शासनाचा काय शासन बघितले, काही गावं निवडली होती, त्या गावाला मदत करायचा असा विषय चालला होता.
माझे साहेबांचे
तो पुढे न्यायचा आहे आपल्याला, तो विषय आहे. पण त्याच्यासोबत हे जे मी म्हणून सांगितलं.
मी साहेब सीएम झाल्या झाल्या भेटायला गेलो, त्या दिवशी पण साहेबांना म्हटलं, साहेब आपली पण कल्पना आहे 1000 गावची, ग्रामविकास मंत्री तुम्ही पण हे दिलं, आम्ही त्यांना भेटतो बोलतो. एकदा साहेबांकडे मला पण घेऊन चला, आपण खरंच काय करता येईल आपल्याला. आपल्याकडे सोपवलं आहे. आम्हाला निश्चित राज्यातल्या सरपंचांचा विश्वास आणि खात्री आहे की या खात्याला आपल्याकडून खूप उत्तम न्याय मिळेल. आणि या राज्यामध्ये अनेक मान्यवरांनी ग्रामविकास खातं भूषवलं. नारायण पाटलांचं नाव आजही राज्यामध्ये घेतलं जातं. तसं भविष्य काळामध्ये जयकुमार गोरे भाऊंचं नाव राज्यामध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून घ्यावं लागेल याची नोंद निश्चित होईल असा मला विश्वास आहे. आज या ठिकाणी राज्यामध्ये आपण 45,000 महसुली गावं 28,000 ग्रामपंचायतीच्या वतीने चालवतो आणि सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आपली साधारण 3 लाख संख्या आहे. आणि अखिल भारतीय सरपंच परिषद 2003 पासून या राज्यामध्ये सरपंचांसाठी आणि ग्रामपंचायतीसाठी काम करते. 2004 साली त्यावेळेस मोबाईल नव्हते, सोशल मीडिया नव्हती, त्यावेळेस मुरबाड सारख्या छोट्या शहरात आम्ही 14,000 सरपंच एकत्र केले होते. त्याच्यानंतर आम्ही सतत काम करत राहिलो. 2014ला फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आमचा परिचय झाला आणि साहेबांनी बैठक मागितली. साहेब मुख्यमंत्री होते, साहेबांनी सांगितलं की आमदार खासदार तर कोणी ऐकेल, सरपंचांचं ऐकलं पाहिजे. फडणवीस साहेबांनी आम्हाला एक बैठक दिली. आम्हाला 20 मिनिटाची वेळ होती, पण साहेब एक तास आमच्याबरोबर बसले. ग्रामपंचायतच्या अनेक कारणांनी त्यांनी समजून घेतली आणि आम्हाला विश्वास दिला की आपण एकत्रच राज्यातले सरपंच एकत्र आणू. आणि त्या कल्पनेतून शिर्डीला 2019ला आम्ही राज्यातले सरपंच उपसरपंच 50,000 लोक एकत्र झालो आणि त्याची सरपंच जमावण्याची जबाबदारी फडणवीस साहेबांनी माझ्यावर दिली होती. आणि मी साहेबांना म्हटलं, साहेबांनी 8 दिवस राहिल्यानंतर मला म्हटलं की पोलिसांचा रिपोर्ट आहे 15-20 हजार सरपंच होतील, इतर पक्षाचे सरपंच येणारच नाही. म्हटलं साहेब असं होणार नाही. अखिल भारतीय सरपंच परिषदेमध्ये सगळ्या पक्षाचे सरपंच काम करतात आणि हा कार्यक्रम महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग आणि अखिल भारतीय सरपंच परिषद असा संयुक्त आहे. आणि जर 50,000 पेक्षा एक जरी सरपंच कमी आला तर मी स्टेजवर उठून जाऊन खाली मातीत बसतो असा साहेबांना शब्द दिला. राज्यातल्या सरपंचांनी तो शब्द पाळला आणि 50,000 सरपंच त्या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि त्याच दिवशी जे आम्हाला मानधन चालू झालं मुख्यमंत्री साहेबांमुळे, पहिले 100-200 रुपये मानधन असायचं, फडणवीस साहेबांमुळे आम्हाला 3,000, 4,000 आणि 5,000 असं मानधन लागू झालं. आणि साहेब स्टेजवर यायच्या अगोदर सगळ्या सरपंचांच्या खात्यात पैसे जमा झाले.
आणि त्यानंतर सगळ्या खात्यात सरपंचांच्या उपसरपंचांच्या खात्यात पैसे जमा झाले. त्यानंतर सतत आम्ही 5 वर्ष काम करत राहिलो. आता परत गिरीश महाजन साहेबांची आणि माझ्या आणि फडणवीस साहेबांची एकत्र हे झाली आणि परत आमचं मानधन वाढवायचं ठरलं. आणि आझाद मैदानावर 7-8 हजार सरपंच घेऊन इथं आलो होतो. त्या ठिकाणी गिरीश महाजन स्वतः उपस्थित राहिले आणि मानधन दुप्पट केल्याची घोषणा केली. त्या मानधन दुप्पट झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा निर्णय झाला, GR झाला. आता नूतन ग्रामविकास मंत्री म्हणून त्या GRची अंमलबजावणी आपल्या हस्ते व्हावी अशी आम्ही आपल्याला मागणी करत आहोत. तर या पद्धतीनं जेव्हापासून फडणवीस साहेबांना आम्ही जोडले गेलो तेव्हापासून महाराष्ट्रातले सरपंच मोठ्या संख्येने या दोन्ही काँग्रेसला सोडून महायुतीकडे आले. कारण राज्यातल्या सरपंचांना जनतेतून सरपंच असावा ही आमची मागणी होती, ती साहेबांनी मान्य केली. मानधन असावं ती मागणी केली आणि अजून आपलं बरंचसं काम करायचं आहे. तर आमच्या काही पेंडिंग छोट्या छोट्या मागण्या आहेत, त्याबाबत मी आपल्याला अवगत करू इच्छितो. खरं म्हटलं तर 2019ला मानधन लागू झालं साहेब, पण प्रशासनाला महाराष्ट्रातल्या 28,000 सरपंचांना कोणत्याही महिन्यात एकाच वेळा मानधन द्यायला जमले नाही. त्यामुळे 19 पासून आजपर्यंत बऱ्याच सरपंचांचं मानधन थकीत. म्हणजे त्या महिन्यात 22,000 जाणार, पुढच्या महिन्यात 24,000 जाणार. आणि साहेब मानधन या शब्दात मान आहे, त्यामुळे ते सन्मानाने मिळावं. अट प्रशासनाने काय घातली की दर महिन्याला नोकरांचा पगार मागताना तुम्ही तुमचं मानधन मागितलं पाहिजे. आमच्या ऑपरेटरनी मागणी करायची, पंचायत समितीनं जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदला शासनाकडे पाठवायचं आणि या सगळ्या गोंधळामध्ये दर महिन्याला 7-8 हजार सरपंचांना उपसरपंचांना मानधन मिळेल. म्हणून माझी एक इच्छा आहे की आपण एका 2019 पासून आजपर्यंत तालुका निहाय आढावा घ्यावा, याचा कोणाचा तक्रारी असेल आणि या सगळ्या गोष्टीसाठी बजेटमध्ये तरतूद झालेली आहे. पण मानधनाची माहिती प्रशासनाने नीट व्यवस्थित राबवल्यामुळे ते जाऊ शकले नाही, मानधनाची थकबाकी द्यावी. आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्यांना फक्त 200 रुपये मासिक निधी उपस्थिती भत्ता आहे आणि तो 200 रुपये असून पण शासनाकडे मिळालेला नाही गेल्या 5 वर्षात. त्याच्यामध्ये वाढ व्हावी आणि जुनी थकबाकी मिळावी आणि आमचं जे मानधन दुप्पट झालंय ते आम्हाला मिळावं. आता दुसरा आता राहिला विषय की आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने पंधरा गेल्या मागच्या 10-15 वर्षामध्ये सगळे यंगस्टर्स आणि एज्युकेटेड सरपंच होत आहेत आणि गावगाडा पुढे घेऊन जायचा प्रयत्न करतात. तर सगळ्यात महत्वाची बाब आहे की ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे. आपल्याला ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढीसाठी आपण एक बैठक घ्यावी, आपल्या नेतृत्वाखाली त्या बैठकीला आम्ही उपस्थित राहू आणि राज्यातले सगळे डेप्युटी सीओ जे ग्रामपंचायतीचे असतात त्यांच्या समवेत ग्रामविकास खात्याचे सचिवासहित आपण एकत्र बसून ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढीसाठी काय केलं पाहिजे. ग्रामसेवक एक स्वतंत्र क्लास कर्मचारी आहे, फार मोठा अधिकारी नाहीये, त्यामुळे तो तिकडे यायचं टाळतो, फोन बंद करतो, निघून जातो. आणि सरपंचाला सांगितलं जातं की तो शासकीय माणूस असला तरच आम्ही फिर्याद देऊ आणि आम्हाला माघारी पाठवलं जातं. वास्तविक पाहता सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय निकाल आहे की सरपंच एक लोकसेवक असतो आणि त्यामुळं लोकसेवक या नात्याने सरपंचांच्या अर्जावरून शासकीय कामाला अडथळा आणला तर फिर्याद द्यावी आणि तशी नोंद व्हावी. या बाबतीत आपण थोडं लक्ष दिलं तर भविष्यामध्ये मसाला प्रकरण झालं तसं प्रकरण सरपंचाच्या बाबतीत होणार नाही आणि गावसभा ज्या असतात, ग्रामसभा असतात, त्याला पोलीस बंदोबस्त मिळावा, त्याही बाबतीत आपले परिपत्रक निघावं. त्यानंतर मागच्या टर्मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी 1000 गावं राज्यामध्ये मॉडेल गावं बनवायची असं ठरवलं होतं. काही कारणामुळे ती योजना फार पुढे गेली नाही, पण आपण पुढाकार घेतला तर आपण फडणवीस साहेबांकडे एकदा बसू आणि एक राज्यात 1000 गावं आपण मॉडेल गावं तयार करू. म्हणजे आपले साधारण 35 जिल्हे आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठराविक 10 गावं 15 गावं आपण निवडायला ठरवली ते त्या गावांना थोडीशी ताकद होईल, ठरवली लोक सरपंच असेल, फडणवीस साहेबांनी मनावर घेतलं तर अनेक करून आपला पण होईल. आपण 1000 गावाची करू की महाराष्ट्रातील 1000 गावं बनवण्यासाठी देशभरातील सरपंचांनी यावं. आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा ही गावं इतकी चांगली घडवू शकतात. त्या संदर्भात आपण जी जबाबदारी जी तुमच्या खांद्याला खांदा लावून आपली काम करायची तयारी आहे. आणि त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेतून आमदार निवडला जातो आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा महत्वाचा घटक आहे, परंतु आम्हाला मतदानाचा अधिकार नाही आहे. आपल्याला चांगलं त्याच्यामध्ये हे माहिती आहे की जिल्हा परिषद सदस्य आणि नगरसेवकांना अधिकार आहे, पण साहेब बाकीच्या राज्यामध्ये शेजारी कर्नाटकमध्ये ग्रामपंचायत सदस्यांना मतदानाचा अधिकार आहे, बिहारमध्ये अधिकार आहे, तर आपल्याही राज्यामध्ये ग्रामपंचायत सदस्यांना या विधान परिषदे निवडणुकीमध्ये मतदानाचा अधिकार मिळावा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर शिक्षकांचे प्रश्न मांडण्यासाठी शिक्षकांना आमदार असतात, पदवीधरांचे प्रश्न मांडण्यासाठी पदवीधरांना आमदार असतात, पण सरपंचांचे प्रश्न मांडण्यासाठी गावगाड्याचे विषय मांडण्यासाठी सरपंचातून आमदार असावा.
सरपंच आमदार आहे.
तरी असंही म्हटलं तरी सुद्धा या अनेक वर्षांपासून राज्याच्या सरपंचांची इच्छा आहे. आपण यामध्ये पुढाकार घेतला तर आम्ही फडणवीस साहेबांना त्या बाबतीत विनंती करू. त्याचप्रमाणे सध्या विकास कामांना वाळू मिळत नाहीये, विशेषतः घरकुलांना वाळू मिळत नाहीये. आपण पुढाकार करून महसूल मंत्र्यांना ग्रामपंचायतीच्या विकास कामांना प्राधान्याने घरकुलाला वाळू मिळण्याच्या संदर्भात जे काय धोरण आहे त्याच्यामध्ये काय बदल करता येतील, तहसीलदारांना काय सूचना देता येतील ते एक आपण अवलोकन पाहावं. त्याचप्रमाणे मध्यंतरी काही ग्रामपंचायतीचे इलेक्शन झालेले नाही, प्रशासन लागू आहे आणि प्रशासन काळामध्ये 15व्या वित्त आयोगाचा निधी त्या ग्रामपंचायतीला दिलेला नाही आणि तो निधी शासनाकडे आलेला आहे केंद्र सरकारकडून, परंतु केवळ त्या गावात प्रशासन आहे, त्यांचा आराखडा सरपंचांनी किंवा ग्रामपंचायतीने केलेला नाही, अशी कारणं सांगून प्रशासनाने तो निधी दिलेला नाही. आता तिथे लोकनियुक्त सरपंच परत निवडून आलेले आहेत. म्हणजे अगदी योगेशच्या ग्रामपंचायतीपासून सुरुवात केली तर मला वाटतं तुमचा सुद्धा निधी आलेला नाही. 1 कोटीचा निधी तर योगेशला एक गिफ्ट म्हणून तुम्ही हा पहिल्यांदा 1 कोटीचा निधी त्याचा जो पेंडिंग आहे 15 वित्त आयोगाचा तो द्यायला, असा राज्यामध्ये अनेक केसेस आहेत, पैसे आलेले आहेत, ते प्रशासनाकडून दिला.
प्रशासकीय.
हा, प्रशासन होतं, प्रशासकीय बॉडी नव्हती, आराखडा.
सरकार पण देत नाही. आता आपल्या सगळ्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती जिथं निवडणूक झाली नाही त्याच्यात नमून काढतो.
हो हो, मी ते
आणि मुळात पंचायत राज या संकल्पनेमध्ये जास्तीत जास्त अधिकार जेव्हा ग्रामपंचायतीला द्यायचा निर्णय झाला तेव्हा ते अधिकार सरपंचांनी बॉडीला असावे असं विषय होता. जेव्हा ते बॉडीच अस्तित्वात नाही तेव्हा त्याच्या सगळ्या पद्धती कमी होऊ लागल्या. जेव्हा बॉडी अस्तित्वात येईल तेव्हा पुन्हा येईल.
दादा श्री
बरोबर. असं आता
हे काही आम्ही मागण्या केल्या त्याबाबत आपल्याला पत्र आहे. दुसरं, आपण सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, मी सोलापूरचा आहे. आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकाच्या अगोदर राज्यात प्रत्येक जिल्ह्यात सरपंचांचं एक दिवसाची कार्यशाळा घेणार आहोत. तर आपण तारीख द्यावी. आम्ही पंढरपूर या ठिकाणी रोंगे सरांच्या कॉलेजवर सुवेरीला जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यातील सरपंच उपसरपंचांची एक दिवस कार्यशाळा घेणार आहोत. तर आपण तारीख द्यावी. दुसरे छोटे छोटे दोन आपल्याकडे काम होते. एक जिल्हा परिषदमध्येच आमच्या सरपंचांच्या मिसेस होत्या. हा, सरपंचांच्या मिसेस
विषय झाले.
जेणेकरून आज शहरा शेजारच्या ग्रामपंचायत सोडल्या तर गावखेड्यातल्या ज्या दुर्गम भागातल्या ग्रामपंचायत त्यांची अवस्था अधिक चांगली नाही, त्यांना स्वतःचं उत्पन्नाचं साधन नसतं. दुसरी गोष्ट आमची की कर वसुली. त्या कर वसुलीसाठी भले आम्हाला घर जप्त करण्याचे अधिकार दिले असतील, परंतु आज त्याच गावात राहायचं, त्याच गावात घर जप्त करायचं ही प्रशासनाच्या किंवा याच्या दृष्टीने एवढी सोपी बाब नाहीये. म्हणून मध्यंतरी गिरीश महाजन साहेबांनी, जवळे साहेबांकडे आमची मिटिंग झाली होती. त्यांना असं ठरलं की ज्यांची सलग 3 वर्ष थकबाकी राहील तर 3 वर्षानंतर ग्रामसेवक 1 एप्रिलला पेन घेऊन बसेल आणि ज्यांची थकबाकी आहे त्यांच्या मालमत्तेवर बोजा चढेल. तो सातबारा असो, एनडीकेला प्लॉट असो, परंतु ते अंमलबजावणी व्हायच्या अगोदर विधानसभेच्या आचारसंहिता डिक्लेअर झाली, ते राहिलं. परंतु हे अत्यंत आवश्यक आहे. जर लोकांना कर भरायची सवय लावली तर निश्चितपणे ग्रामपंचायती बऱ्यापैकी व्यवस्थित चालतील, स्वतःचे खर्च स्वतः भागवतील, छोट्या छोट्या ग्रामपंचायतीसाठी राज्य शासनाच्या दारात यावं लागणार नाही. आणि सगळ्यात त्याच्या महत्वाच्या गोष्टी दरवर्षी पुढे वळतो. छोट्यातल्या छोट्या ग्रामपंचायतीचा 22 लाख, मोठ्या ग्रामपंचायती 1-1 कोटी रुपये जुनी थकबाकी. त्याच्यावर आम्ही चर्चा केली की डवले साहेबांची आमची चर्चा झाली तर आमचं असं ठरलं की अभय योजना राबवायची आणि त्या अभय योजनेमध्ये जुनी थकबाकी भरण्यासाठी 3 महिन्याची मुदत द्यायची. जो कोणी ग्रामस्थ 3 महिन्यात जुनी थकबाकी भरल त्याला 50% माफी द्यायची आणि मागचा विषय एकदा संपवायचा. तर ह्या एका निर्णयामुळे राज्यातील ग्रामपंचायतीला किमान 2 ते 3 हजार कोटी रुपये जमा होतील, ज्यामुळे गावातल्या विकास कामाला मदत होईल. थकबाकी जी सोडून दिली गेली आजपर्यंत त्याच्याऐवजी ती थकबाकी येईल. आपल्या एका निर्णयामुळे शासनाचे पैसे खर्च न होता 2-3 हजार कोटी ग्रामपंचायतींना उपलब्ध होतील. त्यामुळे आपण याही बाबतीत लक्ष घालावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि जर 3 वर्ष थकबाकी राहिला माणूस तर त्याच्या मालमत्तेवर बोजा यावा, कोणत्याही प्रकारची मालमत्ता असू द्या त्याच्यावर ग्रामपंचायतीचा बोजा जावा.
त्याचवेळी गिरीश महाजन साहेबांनी 15 लाखाची जी विकास काम करण्याचा आमचा जो अधिकार कोर्टाच्या एका निर्णयामुळे हिरावून घेतला गेला होता, त्याच्यामध्ये अभ्यास करून विधी व न्याय.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, मुंबई.